जसं इकडं स्तवन असतं, इकडं स्तवन आपल्या गाण्यामध्ये, तिकडं सोंगात आणतात. इकडं गवळण आपली ही पद्यात, तिकडं गवळणी नाचतात. हाच फरक आहे, लय फरक नाही. सख्या बहिणी या एकाच गावात दिलेल्या. तर आईचं माझ्या गुणगान करता करता जरा मावशीची आठवण काढली तर काय प्रॉब्लेम आहे हो? इनको तकलीफ होती. ए मेरी चलती तो तुम्हारी क्यों चलती? गोवा आजोळात आले असं म्हणतात, देव बाबा कान कपिल, बघा तरी देव बाबा कान कपिल. आणि टाइम कान नाही भेटला तर काय कपेल आणि काय नाही. हा, काय म्हणतोय, वाहून जाऊन दे भेंडी. शाहीर राजा शिकाव, शाहीर राजा शिकाव, तुम्ही असा विरोध करत राहा आणि मात्र आम्ही हा सरस्वतीचा ठेका आणि नटेश्वराचा ठेका वाजवत राहणार आणि गाजवत राहणार आणि तुम्हाला जुळवत राहणार. शाहीर राजा शिकाव. कसं वाटला? हा, नाद करते. हा, ह्यात म्हणायचं, ह्यात म्हणायचं काय? आणि म्हणलं मी त्यांना म्हटलं ए राजोय, ए राजोय म्हटलं, तर म्हणतात काय भाजू, असं चार चौघात नको राजू, ये बघू. आता काय त्यांची चाल द्यायला हवी ना. काय म्हणतात, कॅमळे कॅमळ्याच्या बनात म्हणतात, केळंब्याच्या बनात, केळीच्या बनात, खेळात केळंब्याचं बन म्हणतात. माझं गाव केळंबा आहे. अहो केळीच्या रानात कोण गुरं घेऊन जातो काय हो? तुमच्याकडे जातात कोण? हा, अरे वांडार येतात. वांडार काय राखीत नव्हता श्रीकृष्ण. बुवा कुठून आणलं? माझ्या गावाचं नाव घ्यायचं म्हणून बोललं, पण हरकत नाही ना. ती चाल कुठली होती रे? मी म्हणलं माझ्याच चाली विसरतो आणि ह्यांच्या चाली कुठल्या द्यायच्या. थांबा मी ऐकतो. हा हा आठवली. हा तर काय, हा घोंगडीवाला हा कांबळीवाला तू त्याला चलाई ग भुले. हा हा हातात काठी म्हणे घालून लंगोटी. अरे तो गुरुराख्या होता श्रीकृष्ण. माझ्या नाचाचं नाव आहे नवलाई देवी नाथ मंडळ विवळी केळंबे धनगरवाडा. काय त्रास वाईट नाही आपल्याला. मरायचं आपल्या हातात नाही, जगायचं जन्माला यायचं आपल्या हातात नाही, सगळं दुसऱ्याच्या हातात आहे. हा घोंगडीवाला हा कांबळीवाला तू त्याला चलई ग भुले.
तुझ्या सवेनीत आज मी घालणार आहे ग, आ तुझ्या सवेनीत आज मी घालणार आहे ग फुल. यांचं गाव सवेनी. हा, मी सवेनी नाही म्हणत आहे, तुझ्याच वेणीत त्या कॅल्म्याच्या रानात ही पण आली ना, मागणं मागणं यायची ही राधाबाई. राधे तुझ्या पायात पैंजण वाजती, असं छुमछुम पैंजणाचा आवाज करे ही माझी राधाबाई. तिकडं कॅल्म्याच्या रानात, ह्यांचं रान आहे तर.